नमस्कार मित्रांनो, मी कल्पना, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब परिवारास दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत इको फ्रेंडली आकाश कंदील. तर हे प्रोटीनचा डब्बा आहे माझ्याकडे रिकामा, तर ह्यापासून आपण आज तयार करणार आहोत आकाश कंदील. तर चला मग सुरू करूया. तर मी इथे घेतला आहे क्राफ्ट पेपर, दोन कलर घेतले आहेत मी, ग्रीन आणि पिंक. आणि ह्याला असं अर्ध्या अर्ध्या इंचावर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे दुसरा कलर पण यूज करू शकता. तर क्राफ्ट पेपर पूर्ण फोल्ड केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल आणि हे पूर्ण पीस आपल्याला हॉट गनने एकमेकाला चिटकून घ्यायचे आहेत. तर हे बघा, पूर्ण पेपर चिटकून झाल्यानंतर ही डिझाईन आपल्याला काही अशा प्रकारामध्ये दिसेल. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे ही. तर आपल्याला बल्ब इथं हँग करण्यासाठी असे दोन होल मारून घ्यायचे आहेत आणि पूर्ण बॉटलला पण असे छोटे छोटे होल मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला प्रकाश जास्त प्रकारात बाहेर पडेल. आणि हे असं एकमेकाला हॉट गननी चिटकून घ्यायचं आहे आणि हे असं बॉटलमध्ये टाकून परत ह्याला हॉट गननी कव्हर करून घ्यायचं आहे. तर बाकीचे राहिलेले पीस आपण अशा पद्धतीने चिटकून घेऊया. तर मित्रांनो, आकाश कंदीलची वरची आणि खालची साईड कव्हर करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे ग्लिटर पेपर. ह्याच्या आपल्याला तीन तीन इंचावर असे पीस तयार करून घ्यायचे आहेत आणि ह्याला असं वरतून कव्हर करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर खालची साईड आपण तोरणच्या आकाराची बनवत आहोत, तर त्याच्यासाठी मी चार चार इंचाचे असे पीस तयार करून घेतले आहेत आणि असा ह्याला आकार दिलेला आहे. तर मित्रांनो, ग्लिटर पेपर लावून झाल्यानंतर अजून जास्त आकाश कंदील आपला अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी वरती आणि खाली अशी छोटी लेसनं आपण ह्याला कव्हर करून घेऊया आणि सेंटरला पण लेस लावून त्याच्यावर असे छोटे छोटे ग्लास लावून घेतलेले आहेत. आणि येथे हँगिंग डिझाईन बनवण्यासाठी येलो कलरचा पेपर घेतलेला आहे आणि त्याचे असे चार चार इंचावर पीस तयार करून घेतलेले आहेत आणि अर्ध्या अर्ध्या इंचावर हिला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि स्टॅपलर पिननी ह्याला असं कव्हर करून घ्यायचं आहे. एक घेतलेला आहे मी ग्लिटर पेपर, त्याच्या आपल्याला अर्धा इंचावर काप करून घ्यायचे आहेत हँगिंग डिझाईन बनवण्यासाठी. ह्याला सेंटरने कट करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक पीसला आपल्याला ह्याला हँग करायचं आहे काही अशा प्रकारे. आणि लास्टला बांधीव तार सेंटरला लावून त्याला बल्ब हँग करायचा आहे. बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, किती सुंदर दिसतोय ना घरगुती इको फ्रेंडली आकाश कंदील आपला. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खुश राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. हॅपी दिवाळी.